नमस्कार. कधी विचार केलाय की अगदी यशस्वी टीमसुद्धा का तुटतात? याच उत्तर एका हजारो वर्षे जुन्या भारतीय कथेत दडलेलं आहे. ही गोष्ट आहे लावे पक्ष्यांची आणि त्यांच्या एकीच्या बळाची. चला तर मग ह्या गोष्टीतलं रहस्य उलगडून पाहूया. आता गोष्टीत पुढे जाण्याआधी थोडं या प्रश्नावर विचार करूया. एखादी यशस्वी टीम, मग ते कामाच्या ठिकाणी असो, खेळातली असो किंवा आपलं कुटुंबच का असेना, त्यांच्यासाठी सगळ्यात मोठा धोका काय असू शकतो? हा प्रश्न लक्षात ठेवा, कारण ही संपूर्ण गोष्ट याच प्रश्नाभोवती फिरते. तर या कथेची सुरुवात होते एका अगदी अनपेक्षित जागी, एका कौटुंबिक भांडणातून. गौतम बुद्धांनी पाहिलं की त्यांचेच नातेवाईक एका अगदी छोट्याशा कारणावरून एकमेकांशी भांडतायत. आता त्यांना ओरडण्या बोलण्याऐवजी बुद्धांनी एक वेगळाच मार्ग निवडला. त्यांनी ठरवलं की आपण यांना भूतकाळातली एक गोष्ट सांगूया आणि त्यातूनच एक महत्त्वाचा धडा शिकूया. आणि बुद्धांनी जी गोष्ट निवडली ती होती जातक कथांपैकी एक. आता जातक कथा म्हणजे काय? तर ह्या अशा गोष्टी आहेत ज्यात गौतम बुद्धांच्या मागच्या जन्मांबद्दल सांगितलं जातं. या जन्मांमध्ये ते कधी प्राणी तर कधी माणूस म्हणून जन्माला आले आणि त्यांनी मोठे मोठे नैतिक धडे दिले. आपण जी कथा ऐकतोय तिचं नाव आहे संबोधमान जातक. चला तर मग ही गोष्ट आपल्याला घेऊन जाते एका घनदाट जंगलात. कल्पना करा, हजारो लावे पक्षी अगदी एकोप्याने आनंदाने राहत आहेत. पण त्यांच्या या शांत आयुष्यावर एका मोठ्या संकटाचं सावट होतं, एका पारध्याचं. आणि हा पारधी खूप हुशार होता, तो जाळं टाकून त्यांची शिकार करायचा. या पारध्याची पद्धत इतकी साधी पण तितकीच प्रभावी होती. तो काय करायचा तर लावे पक्ष्यांचा आवाज अगदी हुबेहूब काढायचा. ते सगळे एकत्र जमा झाले की एकाच झटक्यात त्यांच्यावर जाळं फेकायचा. विचार करा, त्या कळपात किती भीतीचं आणि निराशेचं वातावरण असेल. पण ह्याच संकटातून एका खऱ्या नेत्याचा उदय होणार होता. त्या कळपात होता बोधिसत्व, म्हणजे स्वतः गौतम बुद्ध त्यांच्या एका मागच्या जन्मात. बोधिसत्व म्हणजे ज्ञानाच्या मार्गावरचा एक प्रवासी. त्यांनी हा सगळा विनाश पाहिला आणि त्यांच्या डोक्यात एक जबरदस्त योजना आली. कल्पना इतकी साधी पण अविश्वसनीय होती की पारध्याचं जे सगळ्यात मोठं शस्त्र आहे, म्हणजे ते जाळं, त्यालाच त्याच्या पराभवाचं कारण बनवायचं. योजना अशी होती की ज्या क्षणी जाळं अंगावर पडेल तेव्हा घाबरून इकडे तिकडे पळायचं नाही, उलट प्रत्येक पक्षानं आपलं डोकं जाळ्यातल्या एका भोकातून बाहेर काढायचं. मग एकाच वेळी सगळ्यांनी मिळून पंख फडफडवायचे आणि ते जाळं घेऊनच आकाशात उडायचं. ते जाळं दूर एका काटेरी झुडपावर नेऊन फेकून द्यायचं आणि मग आरामात खालून निसटून जायचं. बघा, ही होती एकीची ताकद.
आणि काय सांगू, योजना 100% यशस्वी झाली. आता जेव्हाही पारधी जाळं टाकायचा तेव्हा हजारो पंख एकत्र फडफडायचे आणि ते पक्षी जाळ्यासकट आकाशात झेपावायचे. बिचारा पारधी, तो फक्त हताशपणे वर बघत राहायचा. त्यांची एकी इतकी जबरदस्त होती की पारध्यासाठी रोजचा दिवस निराशेचा ठरू लागला. शिकार तर दूरच राहिली, उलट त्याचा अख्खा दिवस त्या काटेरी झुडपात अडकलेलं जाळं सोडवण्यातच जायचा. तो पार वैतागून गेला होता. आता गंमत बघा, या लावे पक्ष्यांच्या एकीचा परिणाम पारध्याच्या घरापर्यंत पोहोचला होता. रोज रिकाम्या हाताने घरी येणाऱ्या नवऱ्याला पाहून त्याची बायको त्याला संशयाने टोमणे मारायला लागली. ती म्हणायची, काय हो, रोज रिकाम्या हाताने परत येताय, दुसरं काहीतरी भानगड आहे वाटतं. म्हणजे बघा, एका टीमची एकी दुसऱ्याच्या घरात भांडणं लावत होती. यावर पारध्याने जे उत्तर दिलं ना, ते फक्त उत्तर नव्हतं, ती एक भयानक भविष्यवाणी होती. तो शांतपणे म्हणाला, अगं, त्यांची एकी हेच त्यांचं शस्त्र आहे, पण मला त्याची चिंता नाही. ते कायम असे एकत्र राहणार नाहीत. ज्या दिवशी त्यांच्यात भांडणं सुरू होतील ना, त्या दिवशी ते सगळेच्या सगळे माझ्या जाळ्यात अडकतील. पारध्याला हे पक्कं माहीत होतं की त्याची लढाई पक्ष्यांशी नाहीये, तर त्यांच्या एकीशी आहे. आणि त्याला हेही माहीत होतं की एकी कधी ना कधीतरी तुटतेच. आणि मग तेच झालं ज्याची भीती होती. इथे कथेला एक दुःखद वळण मिळतं. पारध्याची भविष्यवाणी खरी ठरण्याची वेळ जवळ आली होती. त्यांची ती अभेद्य एकी एका अगदी छोट्याशा क्षुल्लक घटनेमुळे तुटली. तर झालं असं की फुटीची सुरुवात झाली एका अगदीच क्षुल्लक कारणावरून. दाणे टिपायला उतरताना एका लाव्याचा पाय चुकून दुसऱ्याच्या डोक्याला लागला. एवढंच. ज्याने पाय दिला तो म्हणाला, अरे माफ कर, चुकून लागलं. पण ज्याच्या डोक्याला पाय लागला होता त्याचा अहंकार दुखावला. तो ओरडला, कोणी पाय दिला माझ्या डोक्यावर? माफी मागूनही तो ऐकायला तयार नव्हता. वाद वाढत गेला आणि झाळं काय तू एकटाच उचलतोस का, अशा टोमण्यांपर्यंत पोचला. बघा, एक छोटीशी चूक आणि अहंकार, आणि त्यांच्यात फूट पडली. बोधिसत्वाने हे सगळं पाहिलं आणि त्यांना धोक्याची जाणीव झाली. त्यांना कळून चुकलं की भांडणाची ही याद आता संपूर्ण कळपाला जाळून टाकेल. त्यांनी विचार केला, भांडणाऱ्या लोकांसोबत राहून स्वतःचा विनाश ओढवून घेण्यात काहीच अर्थ नाही. आणि म्हणून आपल्या विश्वासू साथीदारांना घेऊन ते त्या कळपातून निघून गेले. बोधिसत्व आणि त्यांचे साथीदार तिथून निघून गेल्यानंतर काही दिवस गेले आणि तो पारधी पुन्हा त्या ठिकाणी आला. त्याला माहीत होतं आता त्याची वेळ आलीय, कारण मागे राहिलेल्या पक्षांमध्ये अजूनही एकमेकांबद्दल राग आणि अविश्वास खदखदत होता. पारध्याने नेहमीप्रमाणे जाळं फेकलं, पण यावेळेस एकत्र शक्ती लावण्याऐवजी ते एकमेकांनाच दोष देऊ लागले. एक लावी दुसऱ्याला टोमणा मारत म्हणाली, चल आता उचल बघू जाळं, ऐकलंय मी जाळं उचलताना तुझ्या डोक्यावरचे केस गळून पडतात म्हणे. म्हणजे बघा, जीव धोक्यात होता, पण ते क्षुल्लक अपमानांमध्ये अडकले होते.
आता दुसरा तरी कुठे कमी होता? त्याने लगेच उत्तर दिलं, तूच उचल. माझ्या तर कानावर आलंय की जाळं उचलताना तुझे दोन्ही पंखच गळून पडतात. अक्षरशः जगण्या मरण्याचा प्रश्न होता आणि त्यांच्यात एकमेकांना खाली ओढण्याची स्पर्धा लागली होती. आणि जेव्हा ते एकमेकांवर जबाबदारी ढकलण्यात आणि एकमेकांचा अपमान करण्यात गुंतले होते, तो एक महत्वाचा क्षण वाया गेला. आणि पारध्याला नेमक्या याच क्षणाची वाट होती. त्याने शांतपणे जाळं उचललं, भांडणात अडकलेल्या त्या सगळ्या पक्ष्यांना एका ढिगात गोळा केलं आणि आपल्या टोपलीत कोंबून तो विजयाच्या आनंदात घरी परतला. भविष्यवाणी खरी ठरली होती. तरी गोष्ट सांगून झाल्यावर बुद्ध पुन्हा वर्तमानात आले. ते आपल्या भांडणाऱ्या नातेवाईकांकडे वळले. आता या कथेचा खरा अर्थ त्यांच्या थेट काळजाला भिडणार होता. आणि बुद्धांनी त्यांना ह्या कथेचा सार सांगितला. नातेवाईकांमधलं भांडण कधीच चांगलं नसतं. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, भांडणातून फक्त विनाशच होतो. खरी ताकद आणि सुरक्षा ही एकीमध्ये असते, फुटीमध्ये नाही. आणि शेवटी बुद्धांनी एक असं गुपित उघड केलं ज्यामुळे या कथेला एक वेगळंच वळण मिळालं. ते म्हणाले की त्या कळपातला जो शहाणा लावी होता तो म्हणजे मी स्वतः होतो माझ्या मागच्या जन्मात. आणि तो भांडखोर अहंकारी लावी ज्याने वादाची ठेणगी टाकली तो दुसरा तिसरा कोणी नसून माझा चुलत भाऊ आणि प्रतिस्पर्धी देवदत्त होता. तर मग आपण पुन्हा आपल्या पहिल्या प्रश्नाकडे येऊया. यशस्वी टीमसाठी सगळ्यात मोठा धोका कोणता असतो? ही कथा आपल्याला सांगते की तो धोका बाहेरचा शत्रू नसतो, तर आतून लागलेली फुटीची कीड असते. आता विचार करण्याची वेळ आपल्यावर आहे. आपल्या आयुष्यात, कुटुंबात, कामाच्या ठिकाणी किंवा समाजात आपण कुठे संघर्षाऐवजी एकीची निवड करतो आणि आणखी कुठे करू शकतो?